लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खासगी कारवर महाराष्ट्र शासन, भारत सरकार, पोलीस प्रशासन, प्रेस असे लाल काळ्या रंगात दर्शनी भागात फलक लावून फिरणाऱ्या कार चालकांना पोलिसांनी चांगलाच दणका दिलाय. वाहतूक नियमांचं उल्लंघन लक्षात घेता आणि पोलीस प्रशासनावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करण्यासाठी वाहनांवर स्टिकर फलक लावणाऱ्यांविरोधात वाहतूक पोलिसांनी ड्राईव्ह सुरू केलेला आहे. पहिल्याच दिवशी 85 चालकांविरोधात दंडात्मक कारवाई करत 55,000चा दंड वसूल करण्यात आला. शहरात ठिकठिकाणी होणारी वाहतूक कोंडी, rash driving, drunk and drive असे गुन्हे रोखण्यासाठी वाहन चालकांविरोधात सक्तीनं कारवाईची मोहीम पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त चंद्रकांत खांडवे यांच्या आदेशानुसार 4 पथकाद्वारे राबवण्यात येत आहे. मंगळवारी वाहतूक विभागाच्या नाशिक रोड, सिडको, सातपूर, Mumbai नाका, द्वारका, panchvati युनिटच्या 40हून अधिक कर्मचाऱ्यांनी वाहन तपासणी केली. एकाच दिवसात Mumbai नाका, द्वारका, राणीनगर, पाथर्डी फाटा, इंदिरानगर, वडाळा रोड, नाशिक रोड भागात 85 कार चालकांकडून दंड वसूल करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे यामध्ये 30हून अधिक कार चालकांनी त्यांच्या वाहनांवर पोलीस असा मराठी इंग्रजी भाषेत फलक लावलेले आढळून आले. या कार चालकांकडून देखील दंड घेण्याबरोबरच त्यांना समज देण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.